नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे ओल्यानारळाचीचटणी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेऊयात. त्यामध्ये ओलं नारळ बारीक करून घेतलेलं टाकून घेऊया. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर बारीक चिरलेली, कढीपत्ता टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर एक छोटासा आल्याचा तुकडा पण तुम्ही टाकू शकता. मोठे 2 ते 3 चमचे आंबट दही. तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही पाणी देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि जिरे टाकून हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा, मिक्सरला फिरवून घेतल्यावर हे अशा प्रकारे दिसतं. चला आता तडका देऊया. त्यासाठी गॅस चालू करून त्यावर एक भांडं ठेवून घेऊ. तडक्यासाठी 1 चमचा तेल, मोहरी आणि जिरे टाकून गरम तेलामध्ये चांगली तळू देऊ. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण त्यामध्ये ओतून घेऊयात आणि मिक्स करून घेऊ. तर बघा, तयार आहे आपली ओल्यानारळाचीचटणी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.